नमस्कार मित्रांनो, आज आहे चोवीस ऑक्टोबर. बघणार आहोत आपण आजच्या पावसासंदर्भाची माहिती. तसं तर आपण एकवीस तारखेलाच अंदाज दिलेला होता की तेवीस तारखेपासून पाऊस वाढेल आणि चोवीस तारखेपासून अजून पावसात वाढ होईल. त्याप्रमाणे आज महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस होईल याची शक्यता बघूया. तर आज मराठवाड्यातील बऱ्याचशा ठिकाणी जसं की नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगरचा जवळपास छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर पैठण यासह वैजापूर, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हे बरेचसे विभाग आहेत. त्यानंतर जळगावचं देखील दक्षिणेकडे जामनेर वगैरे जो परिसर आहे या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. जे दक्षिणेकडील तालुके आहेत या ठिकाणी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, त्यानंतर वर्ध्याचा देखील दक्षिणेकडील विभाग या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. यानंतर अहिल्यानगरचा देखील जो पश्चिमेकडील विभाग आहे या ठिकाणी खास करून काहीसा जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज असणार आहे. यानंतर अहिल्यानगरचा दक्षिण आणि पूर्वेकडचा जो विभाग आहे ज्यामध्ये श्रीरामपूर, राहता, नेवासा, शेवगाव हा भाग आहे या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर येवला, मालेगाव आणि दक्षिणेकडे इगतपुरीच्या आसपास देखील या ठिकाणी पावसाची जास्तीत जास्त शक्यता आहे. धुळ्याच्या आसपास देखील पाऊस होण्याची या ठिकाणी अंदाज असेल. या व्यतिरिक्त पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. तर आज बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पावसाचा महाराष्ट्रामध्ये अंदाज आहे. खूप ठिकाणी आज पाऊस होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. भलेही सार्वत्रिक सगळीकडे सारखा जोर या ठिकाणी पावसाचा राहणार नाही, परंतु तरी देखील काही काही ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी बघायला मिळतील. तर एका दुसरा भाग जसं की अहिल्यानगर, बीड किंवा जालना, छत्रपती संभाजीनगर, यानंतर पुणे, सातारा, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली किंवा मग वाशिम, यानंतर अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची देखील नोंदी होण्याची शक्यता अधिक आहे. जालन्यामध्ये देखील ही शक्यता असणार आहे. धन्यवाद.